शिरापूर गात येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या पाच जणांची सुटका, आमदार संदीप क्षीरसागर यांचा पुढाकार. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. रात्री झालेल्या पावसामुळे पुरात पाच जण अडकले होते. ही माहिती आमदार संदीप क्षीरसागर यांना कळल्यानंतर त्यांनी तात्काळ सुटकेसाठी प्रयत्न केला. या कामी जिल्हा प्रशासनातील सर्व कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी कामाला लागले होते. आमदार संदीप क्षीरसागर यांनी प्रशासनाच्या मदतीने तात्काळ मदतकार्य राबवून अडकलेल्या पाच नागरिकांची सुखरूप बाहेर सुटका केली आहे. दरम्यान नदी परिसरातील नाल्यांचे प्रवाह वाढत असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. कालच्या पावसाने अनेक नद्या नाल्यांना पूर आला आहे व याचा फटका शेतीला बसला आहे. यामुळे अनेकांचे शेतीचे नुकसान देखील झालं आहे. पुराच्या पाण्यात अडकलेल्या पाच जणांची सुटका केल्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी प्रशासनाला व जनतेला सतर्क राहण्याची सूचना केली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मदतीच्या कार्याला उभे आहोत, असेही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या ठिकाणी मदतकार्यात स्वतः संदीप क्षीरसागर हे उतरले होते व त्यांनी या मदतकार्यातून आपण जनतेचे सेवक आहेत अशीच चुणूक दाखवली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Exclusive News 24 Beed.